सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असलेले सुधाकर बडगुजर यांच्यावर अखेर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजकीय सूडभावनेतून गुन्हा दाखल झाल्याचा आरोप आता बडगुजरांनी केलाय. पोलिसांवर दबाव असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. कार्यक्रमाला इतर पक्षाचे कार्यकर्ते देखील होते, त्यांच्यावर हा गुन्हा दाखल झाला का असं देखील आता प्रश्न बडगुजर यांनी उपस्थित केलाय. कार्यक्रमाला मी फक्त 5 ते 10 मिनिटं होतो. सलीम कुत्ताच्या कार्यक्रमाला इतर पक्षांचे 20 ते 22 लोक देखील त्या ठिकाणी दाखल होते असं देखील बडगुजरांनी म्हटलंय. त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होणं अपेक्षित होता. आम्ही केलं तर पाप आणि त्यांनी केलं तर पुण्य अशी भूमिका आता सत्ताधारी पक्षाची आहे. खासदारांचा व्हिडिओ व्हायरल झाला या प्रकरणी देखील विरोधकांवर आणि पोस्ट व्हायरल करणाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले आहेत. यातून विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं देखील बडगुजर यांनी म्हटलंय. हा व्हिडिओ 8 वर्षांपूर्वीचा आहे. केलेली कारवाई ही बेकायदेशीर आहे. आता आम्ही पुढे न्यायालयीन लढा लढणार असं देखील आता सुधाकर बडगुजर यांनी म्हटलंय.
गुन्हा दाखल झाला असेल तर न्यायालयीन प्रोसेस पण जावंच लागेल. न्यायालयीन प्रोसेस बाहेर पडले. फक्त दुःख एवढं आहे की शासकीय रेकॉर्ड जे असतं 6 वर्षानंतर डिस्ट्रॉय करायचं असतं. आता तर नवीन कायदा आला, 3 वर्षानंतर डिस्ट्रॉय करायचा, परंतु हे 8 वर्षापूर्वीचा गुन्हा दाखल झाला, हे दुःख आहे. शासन एका बाजूला निर्णय घेते की 6 वर्षापेक्षा कुठलाही रेकॉर्ड ठेवू नये, ते डिस्ट्रॉय करायचं. इन्कम टॅक्स असेल, सेल टॅक्स असेल, इतर शासकीय हे असतील. परंतु माझ्या बाबतीत जे घडलेलं आहे ते दोन्ही केसेसमध्ये 8 ते 10 वर्षापूर्वीच्या ज्या केसेस आहेत त्यामध्ये रेकॉर्ड तयार करून बेकायदेशीरपणे गुन्हे दाखल होतात, याचं दुःख आहे. निश्चितपणे त्यामध्ये न्यायालयावरती विश्वास आहे, न्यायालयीन बाबीमध्ये आम्ही जिंकू.
असा आरोप केला जातोय आणि त्यावेळेला आपल्याला कल्पना नव्हती की तो बॉम्बस्फोटातला आरोपी किंवा काय नेमकं काय घडलं होतं त्यावेळेला, ज्यावेळेला ते सगळं
तो एक ऍक्सिडेंट आहे, बाकी नाही काही. चलो,
भाऊ, काल 2 दिवसापूर्वी जिल्हा प्रमुख पदी तुम्हाला बढती मिळाली पक्षाकडनं आणि त्याच वेळेस अशा स्वरूपाचा गुन्हा दाखल झालेला आहे.
विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. कालच माझा त्र्यंबक दौरा झाला आणि तो जनतेमध्ये जो प्रतिसाद मिळतोय तो अप्रतिम आहे.
हो.
निवडणुका आल्यानंतर निश्चितपणाने त्यामध्ये दूध का दूध पाणी का पाणी.
आपल्यासोबत
सलीम कुत्ताच्या कार्यक्रमात सुधाकर बडगुजर यांनी हजेरी लावत त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थिती लावल्याप्रकरणी त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर सुधाकर बडगुजर यांची चौकशी केली असता सध्या सुधाकर बडगुजर यांच्यावर अखेर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांवर दबाव असल्याचा त्यांनी आरोप केलाय. पोलिसांवर दबाव असून आता ही सर्व गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया ही राजकीय सूडभावनेतून असल्याचे देखील बडगुजर यांनी म्हटलंय. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील सह भूषण जैन, Nashik.